नमस्कार, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात सगळे, बरे आहेत ना? तर आजचा विश विशेष व्हिडिओ आहे. तुमचं सर्वांचं व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ पूर्ण बघा आणि स्किप करू नका जराही. आणि नक्की आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही म्हणाले सगळे निळे निळे काय दिसतंय सगळं बघा, सगळे मुलं मुलं. तर आज चाललेले आहेत माझी मुलं आय पी एल मॅचला. तर आमच्या इथे एक दादा आहे, तो संस्थेमध्ये असं काम काम करतो. तर प्रगती संस्थेच्या वतीने सर्व मुलांना आय पी एल मॅच बघायला घेऊन चाललेलं आहे. तर वानखेडे स्टुडिओमध्ये इथे सगळे मुलं जमा झालेत. जवळजवळ साठ ते सत्तर मुलं आहेत हे. आणि याच्यामध्ये आपले आरोही आणि आदित्य पण आहे. सर्व निघालेत, सगळे जमा झालेत. आता दुपारचे बारा वाजलेत. बघा सगळेजण कसे जमा झाले आहेत, लाईनमध्ये उभा केलेले आहे त्यांना. आणि दादा आता त्यांना सगळी माहिती सांगतोय की तुम्ही आता तिथं भरपूर मुलं असणार आहेत आणि जवळपास पन्नास हजार मुलं आहेत मॅच बघायला सगळ्या संस्थेचे. तर दादा त्यांना सगळी माहिती सांगतो, तुम्ही चुकल्यावर काय करायचं, आपल्या संस्थेचं नाव लक्षात ठेवा, आपल्या बसचं नाव लक्षात ठेवा आणि सर्व माहिती सांगत आहे. सुमित दादा म्हणून आहे आमच्या इथं. तो असेच मुलांना नवीन नवीन छान छान पार्टीमध्ये नेत असतो नेहमी. दिवाळी पार्टी असो, आय पी एल मॅच दरवर्षी नेतो मुलांना. आणि परत दुसरीकडे पण काही क्रिसमस पार्टी असेल काय सर्व नेतो. तर बघा मुलांना कसं लाईनमध्ये उभा केले. आणि खरंच त्या दादा दादाला मला खरंच thank you म्हणायचे. खरंच मुलांसाठी तो इतकं छान हे करतो. बघा आरोही निघाली आपली, तिचं नाव घेतलेलं आहे. टी शर्ट तिला भरपूर मोठा, दादानी टी शर्ट दिले सर्वांना आणि टी शर्ट भरपूर मोठं मिळालं, त्याच्यामुळे तिला दिलं. जरा उशीर झाला आम्हाला घ्यायला जायला, त्यामुळे जरा मोठं मिळालं. आदित्य पण आहे याच्यामध्ये. बस आलेली आहे इथं आणि आता बसमध्ये सर्वांना चढवतील. बघा बसचा नंबर आहे दोनशे चोपन्न नंबर आहे. मुलांना ते पण सांगितलं, जर तुम्ही चुकून कधी हरवला कुठं काय म्हणजे झालं तर तुम्ही या बसचा नंबर लक्षात ठेवा. आणि मुलं आता चढायला लागलेत बसमध्ये. तर आरोही आदित्य तिच्या पाठीमागं. आणि आपला व्हिडिओ मी इकडेच थांबवते, सगळे हाय करत आहे. आणि पुढचा व्हिडिओ काय मी दाखवू शकणार नाही, कारण मी स्वतः जाणार नाहीये, त्यामुळे आपला व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.